भावाचा भुकेला आहे. देवाला भाव लागतो. तुमच्याकडे किती पैसा आहे, आवाज कमी का होतोय रे दादा?
कमी कमीच करीत.
तुमच्याकडे किती पैसा आहे, तुमच्याकडे किती सोनं आहे, तुमच्याकडे किती चांगल्या साड्या आहेत, तुम्ही किती चांगली साडी घालून देवाकडे जाता, देवाला याच्याशी काही घेणं देणं नाही. पत्रम पुष्पम फलम तोयम भगवान गीतेमध्ये बोलून जातात, देवाला काही लागत नाही. तुम्ही किती श्रीमंत आहात हे देवाला माहीत नाही. म्हणून माझं वाक्य नीट ऐका एक सगळ्यांनी. तुम्ही खूप श्रीमंत माणसं आहात, मी अतिशय गरीब माणूस आपल्या पुढे कथा सांगतोय. मी खरं सांगतो, तुमची श्रीमंती तुम्ही घराच्या बाहेर पडत असताना, कथेला येत असताना तुम्ही तुमची श्रीमंती घरी ठेवून आलं पाहिजे. तुमची श्रीमंती असेल, तुमचं काय जे असेल ते घरी ठेवून आलं पाहिजे. चुकून जर एखाद्या वेळेला आलीच श्रीमंती तुमच्या सोबत, तर ज्या ठिकाणी चप्पल काढताय त्याच ठिकाणी तिला तिथं ठेवा, कारण तिची जागा तिथंच आहे, इथं नाही. इथं भाव लागतो, इथं प्रेम लागतंय, इथं ज्वाळा लागतो. इथं पैसा लागत नाही, इथं सोनं लागत नाही, इथं बाकी कशालाही किंमत नाही, इथं भावनेला किंमत आहे, विश्वासाला किंमत आहे, श्रद्धेला किंमत आहे. लक्षात येते माझं बोलणं? पण मी एक वाक्य नेहमी सांगतो, गाडीतून उतरलेला माणूस पुन्हा गाडीत बसू शकतो, पण एकदा मनातून उतरलेला माणूस आयुष्यात मनात बसत नाही, लक्षात ठेवा. मग काही झालं तरी चालेल, पण कोणाच्या मनातून उतरू नका, एवढंच आहे, बाकी काही नाही. आपण एखाद्या वेळेला बोलतो, एखाद्या वेळेला बोलत बोलतच आपण एखाद्याच्या मनातून कधी उतरतो हे आपल्याला कळत नाही. म्हणून मी नेहमी सांगतो, शब्द हे शस्त्र आहे, ते जपून वापरलं पाहिजे. आपल्या तोंडातून बाहेर येणारा शब्द हा शस्त्रासारखा आहे. फक्त फरक एवढाच आहे, शब्द शस्त्र आहे, ते जपून वापरलं पाहिजे, कारण शब्दाने मन आणि तलवारीने मान कापली जात असते. एखाद्या वेळेला मारलेले ओळ भुजून जात असतात दादा, पण बोललेले ओळ कधी भुजत नसतात. ती व्यक्ती जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत ती मनामध्ये खटकत राहते. म्हणून माय, मी तुमच्या मुलासारखा आहे. तुम्ही घरामध्ये ज्या वेळेला वावरत असता त्यावेळेला आपल्या प्रपंचामधले शब्द अतिशय तोलामोलाचे असले पाहिजे. रामायण मला सांगायचं नाही, पण रामायणातला एक मुद्दा मला घेऊन पुढे जायचा आहे. रामायणातला एक मुद्दा घेऊन पुढे जायचा आहे. रामप्रभूचा वनवास निश्चित झाला, प्रभूजी वनवासाला निघून जात आहेत. बातमी सगळ्याला कळाली, पण बातमी कौशल्याच्या कानावर कोण घालणार? आई येते. रामप्रभू कौशल्याच्या महालामध्ये जातात आणि कौशल्याच्या महालामध्ये जाऊन सांगतात की मा, मा अयोध्येमध्ये एक घटना घडली, मा माझ्याकडे लक्ष द्या. राघव, काय घटना घडली अयोध्येत? अयोध्येत फक्त एकच घटना घडू शकते, ते म्हणजे माझ्या रामाचा राज्याभिषेक. नाही मा, अजून एक घटना घडली मा अयोध्येत. काय घडली? किती शब्द जपून वापरतायत हा बघा. रामप्रभू म्हणतात, मा अयोध्येमध्ये माझ्या आईनं, माझ्या बापानं माझ्या आईला दिलेले शब्द पूर्ण केलेत.
वनवास नाही बरं, शब्द पूर्ण केलेत. भरत मोठ लहान आहे, मी मोठा आहे. अयोध्या लहान आहे म्हणून अयोध्येचं राज्य भरताला दिलं. वनवासाचं राज्य मोठं आहे म्हणून मी मोठा असल्यामुळे वनवासाचं राज्य मला दिलंय. वनवासाचं राज्य. कधी कधी विचार करण्यासारख्याच कथा आहेत बघा ह्या सगळ्या आपल्या. रामप्रभू म्हणतायत की मा तुम्हाला खूप मोठं केलंयस. मा जर एखाद्या वेळेला भरत गादीवर मी जर राजा झालो असतो ना, रामप्रभू म्हणतात मी जर राजा झालो असतो तर लोक मला फक्त राजा म्हणले असते, पण आता माझा भरत जर राजा झाला तर लोक मला राजाचा मोठा भाऊ म्हणतील. किती मोठं केलंस मला. किती शब्द तोला मोलाचे असले पाहिजे. नवरा बायकोचे भांडणं होत असतात, पण भांडणामध्ये आपल्याकडून बऱ्याचदा शब्द चुकीचे जात असतात. पती हा परमेश्वर असतो. ज्यावेळेला तुमच्याकडून शब्द चुकीचे जातात ना, त्यावेळेला बऱ्याचदा दुःखाबरोबर त्या मालकाचं मन सुद्धा त्या ठिकाणी तुटलं जात असतं. हे लक्षात घ्या. आपण स्वारी म्हणून लगेच मोकळे होऊन जातो, पण मनाला झालेले डाग हे स्वारी म्हणण्यानं कधी धुवून निघत नसतात मा, हे लक्षात ठेवा. कथा ऐकत नसताना चार गोष्टी सूतजी शौनकादीला का सांगतायत की बाबा भाव, श्रद्धा, विश्वास आणि भक्ती. कथा ऐकत असताना तुमचं अंतकरण भक्तिमय असलं पाहिजे. मनामध्ये कशाचाच विचार नसला पाहिजे, फक्त कथेचा विचार असला पाहिजे. असं म्हणतात की गाडगे बाबाचं कीर्तन चालू होतं आणि गाडगे बाबाचं कीर्तन चालू असताना कोणीतरी गाडगे बाबाला चिठ्ठी दिली की बाबा बाबा तुमचा मुलगा मेलाय, बाबा बाबा मुलगा मेलाय. कीर्तन तासभर झालं होतं. बाबांनी ती चिठ्ठी अशी खाली टाकून दिली आणि तिथून पुढं 3 तास कीर्तन केलं असं म्हणतायत. कारण कीर्तन झाल्यावर बाबाला विचारलं की बाबा मुलगा मेलाय ना तुमचा आणि तुम्ही कीर्तन 3 तास केलंय, बरोबर आहे ना? म्हणले अरे बाबा किती मेले कोट्यानुकोटी, काय रडू एकासाठी, असे कोटीनं मेलेत. आता माझं कीर्तन बंद झाल्यावर काय जिवंत थोडेच होणार आहेत, त्याच्यापेक्षा अगोदर कीर्तन करून घेतो. अंतकरणामध्ये भक्ती असली पाहिजे, भक्तिमय अंतकरण असलं पाहिजे. नाही तर मग तुम्ही मनात भाव नसताना तुम्ही इथं किती जरी येऊन बसलात, इथं महादेवाच्या पुढे तुम्ही डोकं जरी फोडून घेतलं तरी देव पावायला देव काय बाजारचा भाजीपाला आहे का सांगा ना.
मनी नाही भाव म्हणे देवा मले पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मले पाव, देवा
टाळी. देव पावायचा नाही रे,
देव आशान पावायचा नाही रे, नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. देव आशान पावायचा नाही रे,
देवा शान पावायचा नाही रे,
देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
हे दगडाचा देव त्याला वडराच भेव,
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 लाकडाचा देव त्याला अग्नीच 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 भेव.
देव आशान
पावायचा नाही,
देव आशान पावायचा नाही रे, नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही,
देव बाजारचा भाजीपाला नाही
रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव.
देव
आशान पावायचा नाही रो,
देव आशान पावायचा
नाही रो, बाजारचा
देव देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा. परत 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 परत. मनी नाही भाव म्हणे देव, मनी नाही भाव, देव आशाने पावायचा, देव आशाने पावायचा, देव बाजारचा भाजीपाला. शाबास. देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही. हरी बोल. टाळी टाळी टाळी. भोले बाबा की जय हो.
हो, मातीचा देव त्याला पाण्याच भेव.
मातीचा देव त्याला सगळ्या मनात तुम्हाला मै शपथ आहे.
ए मातीचा देव त्याला पाण्याच भेव.
मातीचा देव त्याला पाण्याच भेव.
सोन्या चांदीचा देव त्याला चोराच भेव.
सोन्या चांदीचा देव त्याला असं. हा
हे मातीचा देव त्याला पाण्याच भेव.
माग तुम्हाला माझी शपथ आहे म्हणा. मातीचा देव त्याला
सोन्या चांदीचा देव त्याला चोराच भेव.
सोन्या चांदीचा, शाबास,
अशान पावायचा नाही रे देव, अशान पावायचा नाही रे, नाही रे देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
बाजारचा भाजीपाला, देव बाजारचा भाजीपाला.
देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
शाबास विशाल महाराज. मनी नाही भाव म्हणे देवा मला, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. देव अशान पावायचा नाही र, देव अशान पावायचा नाही म्हणा. देव बाजारचा भाजीपाला नाही रे, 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 देव बाजारचा भाजीपाला नाही रे,
देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
नाही रे. शाबास. कळलं माझं बोलणं? मनामध्ये भाव जर नसेल ना, मनात भाव, तर परमार्थाचा काही उपयोग नाही, अजिबात नाही. आमचे एक सोजे महाराज आहे, याच्यानं पैसे देतोय, काही उपयोग नाही त्याचा परमार्थ करून, काही उपयोग नाही. लक्षात आलं का नाही? लक्षात ठेवा. मनी नाही भाव म्हणे देवा मले पाव. बोला, मनी नाही भाव म्हणे देव आशान पावायचा नाही र.
शाबास, जमलं आता, जमलं. तुमच्यापैकी एक जण इथं या, मी निघतो आता नाशिकला सिमेंट कालवायला. काय करू आता सांग. नमः पार्वती, नमः पार्वती
पदे शिव हर हर महादेव.
भावना शुद्ध असेल तर देव आहे. देव लय लांब नाही हो, आपल्या लोकांनी परमार्थ अवघड करून टाकलाय. ह्याच्यात देव लांब आहे. देव देव करायला लय बेकार, काही लागत नाही देव देव करायला. देव तुमच्या जवळच आहे, लय जवळ आहे, लय लांब नाही महाराज. तुकाराम महाराजात असं स्पष्ट मत आहे महाराज. तुकाराम महाराज म्हणतात देव देव कुठं देव आहे, लय लांब नाही. शुद्ध ज्याचा भाव झाला
दुरी नाही देव त्याला, दुरी नाही देव त्याला, दुरी
नाही देव
त्याला.
शुद्ध ज्याचा भाव झाला
दुरी नाही देव त्याला, दुरी नाही देव त्याला, दुरी नाही देव त्याला.
वा, शुद्ध ज्याचा भाव झाला अंदुरी नाही देव त्याला. अजिबात देव लांब. म्हणून आमची शिवकथा ऐकायची ना तुम्हाला, या कथेचं फळ जर तुमच्या पदरात पडावं असं वाटत असेल तर या चार गोष्टी तुमच्याकडे ठेवा. भाव, भक्ती, श्रद्धा आणि विश्वास. या चार गोष्टीनं ती कथा जर असेल तरच ती पावेल, नाहीतर ती पावायला काही बाजारचा भाजीपाला नाही. आलं लक्षात तुमच्या? चला पुढे. आणि मग पुढे सातव्या नंतर आठव्या अध्यायामध्ये ब्रह्मदेवाचा आणि विष्णूचा वाद लागला, त्या दोघांचं भांडण त्या ठिकाणी लागलं, त्याबद्दलचा ती कथाभाग त्या ठिकाणी आलेला आहे. की आता पुढे काय झालं, ही कथा सूत ऋषी ज्या पद्धतीनं सूत ऋषी शौनकादी ऋषींना सांगतात ना, तशीच आता एक संवाद इथं वाढतो या कथेमध्ये की हीच कथा जी कथा आहे तीच कथा नंदी सनतकुमारांना म्हणतायत. नंदिकेश्वर म्हणजे भगवान नंदीनं, महादेवाच्या पुढे जो नंदी असतो त्या नंदीनं ही कथा सनतकुमार ऋषींना सांगितली. आणि सनतकुमारांना विचारलं तुम्ही कथा, म्हणले आम्हाला नारदानं जशी कथा सांगितली तशी कथा आम्ही तुमच्या पुढे मांडतो. मग त्यावेळेला शौनकादी ऋषींचा प्रश्न आहे की महाराज नारद कोण आहे, त्या नारदाबद्दल आम्हाला थोडीशी माहिती द्या. त्यावेळेला आता सूत ऋषी शौनकादी ऋषींना नारदाची माहिती शिवपुराणामध्ये सांगतात की नारद कोण आहे बाबा, तर मुळात नारद हा एका दाशीचा मुलगा आहे. लक्षात ठेवा, दाशी पुत्र आहेत नारद, दाशी पुत्र आहेत. हे खेड्या गावामध्ये राहत होते. ऐका, फार सुंदर कथा आहे, 5 मिनिटामध्ये नारद सांगतो, पुढे जायचं आहे आपल्याला. आणि माझ्याकडे लक्ष द्या. नारद त्या ठिकाणी गावात राहत होते. खेडंसं गाव होतं छोटंसं, त्या गावामध्ये नारदाचं वास्तव्य होतं. नारदाच्या जीवनामध्ये जन्मताच नारदाचे वडील त्या ठिकाणी निघून गेले होते. नारदाच्या जीवनामध्ये आई मात्र होते, वडील गेले होते. वडील गेल्याच्या नंतर माईच्या पदराखाली राहावं लागतं. खरं म्हणजे बाप हा जीवनाचा एक आधारच असतो असं म्हटलं तरी हरकत नाही.
आई ही घराचं सौंदर्य असतं, बाप हा घराचा आधार असतो. एखाद्या वेळेला आई आणि बाप दोघंही जर नसतील तर त्या घराचं घर राहत नाही, तर त्या घराचं स्मशान होत असतंय, लक्षात ठेवा. नारदाच्या जीवनामध्ये बाप होता नव्हता, माय होती. माहिती तुम्हाला? तुम्ही खूप लहान होतात ताई, लहान होतात. तुमचा जन्म झाला, बऱ्याच लोकांनी नाकडोळे सुद्धा मोडले. पाहुण्या रावळ्यांनी तर फार नाकडोळे मोडले होते. मुलगी झाली, मुलगी झाली. खरं तर मुलगा पाहिजे होता, मुलगी झाली, मुलगी झाली. पण त्याच वेळेला जड अंतकरण करून आधार देणारा बाप उभा होता. तो बाप तुमच्यासाठी म्हणत होता, अरे अजून दोन झाल्या तरी हरकत नाही, देवानं कन्यादान करण्याचा अधिकार माझ्या पदरात टाकलेला आहे. मला वाटतं एखाद्याला चार मुली असल्या तर अजिबात घाबरायचं काम नाही. तुम्हाला देवानं खऱ्या अर्थानं भाग्यवान आहात की तुम्हाला कन्यादान करण्याचं त्या ठिकाणी सद्भाग्य लाभलेलं आहे. मला वाटतं एकही मुलगी नाही ती माणसं खऱ्या अर्थानं अभागी असली पाहिजे, मुलगी असली पाहिजे, एक तरी मुलगी जीवनामध्ये असली पाहिजे. ती मुलगी खऱ्या अर्थानं आपल्या जीवनाचा उद्धार करत असते. मुलं काही रडलेच नाहीत आपण गेल्या, आपलं मडं जर शोभून दिसावं असं वाटत असेल तर ताई एक तरी मुलगी आपल्या जीवनात असलीच पाहिजे. मड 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 मुलं काय काय रडत असतो का? तुम्ही मेलात म्हणून कळालं तर ज्या वेळेला कळालं त्यावेळेला सासरपासून माहेरपर्यंत सारखे डसा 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 फक्त मुलगी रडत असते. बाप मेलाय, माय मेली म्हणून कळालं तरी मुलगा मात्र फक्त पाहुण्या रावळ्यांना फोनच लावत असतो. कुठंतरी अग्नी डाग लावायच्या वेळेला थोडासा डोळ्यातून पाणी येत असतं. तुम्ही जरा निरखून बघा एखाद्या वेळेला. मुलगी मात्र ज्या वेळेला माय गेली म्हणून कळालं जातंय, माय गेली म्हणून कळालं, ज्या वेळेला निरोप पाठवला जातोय, जावायापाशी निरोप पाठवला जातोय की जावाई बापू संगीताला म्हणाव तुझी माय गेली आणि तिला आता इथपर्यंत घेऊन या. कानावर मुलीच्या घातलं जात नाही, एवढंच सांगितलं जातं की तुझ्या आईची तब्येत फार खराब आहे, अचानक छातीमध्ये कळ निघाली, त्याच्यामुळे डॉक्टरकडे नेलेलं आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी भेटायला बोलवलंय, आपल्याला जावं लागेल. असंच असताना ते डायरेक्ट गेली म्हणून सांगता येत नसतं ना दादा. आणि मग ज्या वेळेला सांगितलं जातं त्यावेळेला लगेच दारामध्ये फोर व्हीलर गाडी, घरातली सासूही निघाली, सासराही निघालाय, दीरही निघालाय, नवराही निघालाय. अरे माझ्या बापानं यांना कपडे केले तर कधी हे माझ्या बापाच्या घरी आले नाहीत, आज अचानक सगळेच माझ्या बापाच्या घरी निघाले. मला बस स्टँडला नेऊन घाला म्हटलं तर यांनी मोटरसायकलवर कधी घातलं नाही, पण आज माझ्यासाठी फोर व्हीलर गाडी दारात उभी आहे. नक्कीच माझ्या आईचं काहीतरी कमी जास्त झालं असलं पाहिजे. डोळ्यामध्ये खळा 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 पाणी येतंय. सासरापासून माहेरापर्यंत मुलगी मात्र डसा डसा रडत असते. काहीतरी लपवताय. फोन चालू असतो नवऱ्याच्या मोबाईलवर, हा कुठपर्यंत आलाय, हो हा हो हा बरोबर खरंय, हो येतो, हो हा हो, याच्या पली.